श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. राशींचं वर्णन चालू आहे, त्यामधली आज सहावी रास आहे ती म्हणजे कन्या. कन्या राशीच्या सर्व लोकांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या मित्रपरिवारात, कुटुंबामध्ये जे कोणी कन्या राशीचे असतील त्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आवडतील व्हिडिओ. आणि नवीन असाल तर अर्थातच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कन्या ही रास राशी चक्रातली सहावी रास आहे. अजून 6 राशी बाकी आहेत. आज आपण सहाव्या राशीबद्दल जाणून घेणार आहोत. स्वामी यांचा बुध आहे, तत्व पृथ्वी आहे आणि द्विस्वभाव आहे. कन्या म्हणजे कन्येचं चित्र यांचं चिन्ह आहे. यांच्यामध्ये कन्या हीच रास असल्यामुळे आणि कन्या ही चिन्ह असल्यामुळे थोडासा नाजूकपणा असतो. जरी पुरुष असतील तरी त्यांच्या हावभावामध्ये थोडासा एक स्त्रीचा गुणधर्म असतो, म्हणजे नाजूकता असते. जशी स्त्री लाजते, स्त्री मागं पुढं बघते कुठलीही गोष्ट करताना, तसं थोडंसं यांच्या पुरुषांच्या अंगी पण असते. स्त्री अतिशय लाजाळू आणि संकोची स्वभावाची असते, पटकन कुणाशी बोलत नाही आणि आपल्या पतीवर किंवा आपल्या प्रियकरावर अतिशय एकनिष्ठ राहून प्रेम करते. मात्र ही दोन्हीही व्यक्ती म्हणजे पुरुष स्त्री, मुलगा मुलगी थोडे संशयी असतात, अतिशय तर्क काढतात कुठल्याही गोष्टीमध्ये. कोणतीही गोष्ट होईपर्यंत त्यांचा अजिबात विश्वास नसतो की ही गोष्ट होईल की नाही. कुठेही जावा तुम्ही, एखाद्या ST मध्ये जावा, तुम्ही दवाखान्यात जावा, तुम्ही कुठंही जावा, त्यांच्या मनात सतत संशय असतो की इथं आलं ते योग्य केलं का, का दुसरीकडे जायला पाहिजे होतं, का जाऊया. कधी कधी अक्षरशः पैसे भरल्यानंतरही एखाद्या ठिकाणहून त्यांना असं वाटतं की इथून जाऊन दुसरीकडे जावं, थोडंसं आपल्याला बघायला पाहिजे, आपण चुकलो की काय, असं त्यांच्या मनामध्ये एक शंका असते. अर्थातच ही स्वभाव थोडा शंकेखोर आहे. अतिशय जर तर करण्याची यांना सवय असते. जर तर करण्यामध्ये अतिशय वेळ घालवतात. आता कशी असतात ही लोकं, तर साधारण उंच असतात, केस त्यांची क्वालिटी चांगली असते, म्हणजे सोनेरी वगैरेकडे जाणारे नसतात, तर काळेभोर केस असतात. आवाज अतिशय नाजूक असतो, उंच आणि सडपातळ व्यक्ती असतात. पुरुष असेल तरीही सडपातळ असतो. नवीन नवीन गोष्टी जाणणे त्यांना अतिशय आवडतो. चौकस स्वभाव असतो, चौकशी करणे आवडते. समजा माझ्याकडे आले, समजा एखादी कन्या राशीची तुमच्यातली जरी कुणी व्यक्ती आली तरी हे कुठून घेतलं, ह्याच्याऐवजी हा रंग नाही का मिळाला, किंवा हे छान आहे, हे कुठून घेतलं, ह्यात रंग किती होते, म्हणजे ते कुठंही गेले ना तरी त्यांची चौकशी जर तर आणि तर्क वितर्क सोडत नाहीत. व्यवस्थित असतात, शिस्तबद्ध असतात, पण डोक्यात सतत गोंधळ चालू असतो. म्हणजे त्यांचेच प्रश्न आणि त्यांचीच उत्तरं ते असतात की हो मी आज इथं गेलो होतो, मला ती वस्तू आवडली होती, मी ती घेतली, पण घेतली ते बरोबर केलं का नाही, का नाही घ्यायला पाहिजे होती, का अजून 4 ठिकाणी बघायला पाहिजे होती, असे यांचे अनेक प्रश्न डोक्यामध्ये असतात. तसेच शांत बसून राहत नाहीत.
कुठेही गेले तरी शांत बसून राहत नाहीत, धडपडी वृत्तीचे असतात. सतत धडपड करून काहीतरी नवीन शोधाच्याही ते प्रयत्नात असतात. तसेच रीतीभाती, परंपरा, आपला काळ, आपली निष्ठा हे जपण्याचा मनापासून प्रयत्न करतात. स्त्री असेल तर जुन्या पद्धतीच्या रांगोळ्या, जुन्या पद्धतीचे शिवलेले, विणकाम केलेल्या गोष्टींची किंवा विणलेल्या बेडशीटांची तिला अतिशय आवड असते, कारण परंपरा जपणाऱ्या असतात. पुरणपोळी वगैरे सणावाराला प्रत्येक करणे हे या स्त्रीच्या अंगामधले गुण असतात. आर्थिक बाबतीत अतिशय महत्त्वाकांक्षी असतात, तसेच कंजूसही असतात. त्यांची कंजूसता पती असेल तर पत्नीला आणि पत्नी असेल तर पतीला आवडत नाही. काही ठिकाणी गेल्यावर बरंच काही सामान घेऊन बजेट बघून कॅन्सलही करतात आणि या स्वभावामुळे त्यांच्यात वाद होण्याची शक्यता असते. मतपरिवर्तन फार होते. कन्या राशीच्या राशीला समजून घेणं खूप गरजेचं आहे. जिद्दी असतात, कामसू असतात, सगळं असतं, पण थोडेसे शंकेखोर स्वभाव त्यांचा खूप ठिकाणी नडतो. यांना काय सवय असते की गोष्टी लपवायची सवय असते. तुमच्या समजा मनात आत्ता एखादी गोष्ट चालली आहे आणि बायकोनं विचारलं की अहो काय झालंय, कुठं काय, असंच आपलं, असं उत्तर देतील. असंच आपलं मध्ये बरंच काही असतं, पण ते सांगत नाहीत. त्यांना मोकळं करण्याचा प्रयत्न करा, अन्यथा त्यांच्या मानसिकतेवर परिणाम होऊ शकतो. पती असेल तर पत्नीचं, आई असेल तर मुलाचं, म्हणजे मन मोकळं कसं होईल ह्याचा प्रयत्न तुम्ही जास्तीत जास्त करा. म्हणजेच ते नकारात्मक राहणार नाहीत, प्रेझेंटमध्ये राहतील आणि खूप त्यांच्यामध्ये प्रगती होईल. अतिशय सेन्सिटिव्ह असतात, त्यांच्या अंगामध्ये चिकाटी देखील खूप असते. कुठलंही काम हातात घेतलं तर त्याच्यामध्ये खूप शोध घेऊन चांगल्या प्रकारे काम पूर्ण करण्यास मदत करतात. मात्र स्वतःही काम करताना खूप चिडचिड करतात आणि समोरच्यालाही चिडवतात. संशय फार घेतात, मानसिक तणावात त्यामुळे ती लोकं असतात आणि यांना समजून घेणे अवघड असते. तुम्ही म्हणाल कन्या राशीबद्दल हे ताई काय सांगायला लागल्यात, पण कन्या राशीची जी माझी फॅमिली बघत आहे त्यांनी सांगा की ही सतत लोकं गोंधळात असतात की नाही आणि हे खरं आहे का नाही. चुकलं असेल तर क्षमा करा, पण हीच माहिती आहे कन्या राशीची. अगदी मी भरपूर रिसर्च केला ह्याच्यावर आणि मी पंचांगात बघून किंवा पुस्तकांमध्ये बघून ह्या माहिती सगळ्या लिहून काढते, त्यामुळेच मला थोडा लेटही होत आहे. तसेच फारसे रसिक नसतात. आता पती पत्नीतलं नातं कसं रसिक हवंय, व्यक्त होत नाहीत, थोडे संकुचित स्वभावाचे असतात. म्हणजे माझं तुझ्यावर प्रेम आहे हे सांगायला पण 10 वेळा विचार करतील आणि एखाद्या वेळेस म्हणतील असे असतात. कुठलीही वाईट वेळ आली तर पहिल्यांदा घाबरून जातात, संकटाला तोंड द्यायला घाबरतात, पळ नाही काढत पण त्यांच्या मनात खूप भीती असते, अशी स्वभाव असतो. धार्मिकता यांच्या अंगी कमी असते, म्हणजे देवा मला पाव अशी वृत्ती त्यांची नसते. कुणाला जर पावला, कुठं जर चमत्कार झाला तर मग हे विश्वास ठेवतील अशी कन्या रास असते. काही अपवाद असू शकतात जे खूप श्रद्धाळू आहेत.
एकटे राहणे पसंत करतात. देवधर्मामध्ये यांचं फारसं लक्ष लागत नाही. प्रयत्न करतात देवाची एखादी पोथी वगैरे वाचण्याचा, पण एक 5 मिनिटात ते बोर होतात, त्यांच्या डोक्यात विचार चालू होतात, असे असतात. व्यावहारिक कुशलता जास्त असते. समोरच्याला मदत करणे पसंत करतात, पण समोरच्याची मदत घेणे कधीही पसंत करत नाहीत. चांगल्या शोधात असतात आणि यापेक्षा जास्त चांगले आपल्याला कुठे मिळेल. समजा एखादा TV घ्यायचा आहे तर आधी एखादा सोनीचा बघितलाय, मग आपण जाऊया फिलिप्सचा बघूया, मग असं करूया, मग घेऊन आल्यावर सुद्धा मग तो चांगला होता का असा विचार करणारे असतात. लाईफ पार्टनर यांनी व्यवस्थित निवडावा, घाई गडबड करू नये, निवांत वेळ देऊन मगच लाईफ पार्टनर निवडावा. गुणाला महत्त्व देतात, प्रेमात व्यक्त होत नाहीत, त्यामुळं कन्या राशीच्या पती पत्नींनी हे लक्षात ठेवा. पती असेल तर पत्नीनं आणि पत्नी असेल तर पतीनं, की त्यांच्याकडून फारशा अपेक्षा ठेवून वाद घालू नका, त्यांना समजून घ्या. विवाह यांचे बरेच लांबतात. बरेचसे कन्या राशीचे लोक तुम्हाला अजूनही अविवाहित दिसतील, कारण त्यांना चॉईस खूप असते आणि खूप त्यांना लांबवण्याची सवय असते. कुटुंबाला सुखी ठेवतात. पती पत्नीमध्ये त्रासदायक ठरतो तो त्यांचा स्वभाव, म्हणून स्वभाव बदलण्याचा खूप प्रयत्न कन्या राशीने केला पाहिजे. पार्टनरकडून अतिशय अपेक्षा ठेवतात, त्या अपेक्षा त्यांनी थोड्या कमी केल्या पाहिजेत, म्हणजे त्यांचा संसार अतिशय सुखाचा होईल. एकूणच काय तर चिकित्सक असतात, कमी रसिक असतात, व्यवहारी आणि संशयी अशी ही रास असते. स्त्री असेल तर आज्ञाधारी असते. सासू सासऱ्यांची, कुटुंबाची, मुलांची, दीर जाऊ भावांची सगळ्यांची काळजी घेते. विश्वास ठेवण्यात जरा कमी पडते, पतीवर संशय घेते, पती असेल तर पत्नीवर संशय घेते. संसार चांगला करते, बजेट चांगला सांभाळते. कंजूस स्वभाव असल्यामुळे 4 ठिकाणी 10 रुपयाची पेंडी 7 रुपयाला देईपर्यंत तिथं ती आशा सोडत नाही की देतील, 8 रुपयाला तरी देतील. नाती जपते, एक चांगली गृहिणी असते. खाणे त्यांना चांगल्या प्रकारचे आवडते, व्यवस्थित पोषक आहार घेणे आवडते. आरोग्य म्हणजे यांच्या स्वभावामुळे यांना मानसिक आजार होण्याची शक्यता असते. आजाराला हे व्यक्ती अतिशय हळव्या असतात. डॉक्टरांवर सुद्धा विश्वास ठेवण्यात काचकूच करतात. ॲक्टिव्ह आणि दीर्घायुषी असतात. तब्येत जपून असतात. कफ म्हणजे कफ होऊ शकतो, पोट साफ न होणे म्हणजे कॉन्स्टिपेशनचा त्रास असू शकतो, भूक न लागणे, आतड्यांचे आजार, हे आजारांपासून पण यांनी जपलं पाहिजे स्वतःला. रागावर नियंत्रण ठेवला पाहिजे, काळजी कमी केली पाहिजे, संशय नाही घेतला पाहिजे, तर्कवितर्क नाही घेतले पाहिजेत. व्यवसाय स्वामी बुध असल्याने सगळ्या क्षेत्रामध्ये यांना यश येऊ शकते. बँक, शिक्षक, प्रोफेसर, लेखक कुठल्याही भागात यश येऊ शकते. शुभ रंग आहे हिरवा, ग्रे, पिवळा, नारंगी आणि रत्न आहे पाचू, वार आहे शुभवार बुधवार. असं यांचा एकूण हे आहे. बुधग्रहाला यांनी खुश करण्याचा प्रयत्न करावा. त्याच्यावर वेगळे व्हिडिओ येतील की काय करावं, कुठल्या राशीनं कोणत्या देवाचं करावं, हे सगळे वेगळे व्हिडिओ येतील. आरोग्यासाठी काय करावं आत्ताच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं.
कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.